नमस्कार. एकत्र कुटुंब पद्धती हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर पुढचा मुद्दा आहे, प्रेम वाढते, नाते टिकून राहते, रक्षण होते, संरक्षण होते. एकत्र कुटुंब पद्धतीमुळे प्रेम वाढते, प्रेमामध्ये भर पडते, सर्वांमध्ये एकमेकाविषयी प्रेम राहते, जिव्हाळ्याची भावना राहते, आपुलकीची भावना राहते. सर्वजण एकत्र एकत्र राहिल्यामुळे सतत संपर्क येतो, एकमेकाचा संपर्क येतो, एकमेकाचा संवाद होतो, चर्चा होते, बोलणं होते. त्यामुळे सुख दुःख जे असतात, एकमेकाच्या भावना असतात, सुख दुःख असतात, याची वाटणी होते. तसेच एकमेकांना बोलण्याची पद्धत बदलते आणि यामुळे आपुलकी वाढते, जिव्हाळा वाढतो, नातं टिकून राहते, प्रेमाचं नातं टिकून राहते आणि प्रेमामध्ये भर पडते आणि तिरस्कार, भांडण, झगडा याचा नायनाट होतो. कारण एकत्र कुटुंब पद्धती असल्यामुळे कोणत्याही अडचणी आल्या, बिकट परिस्थिती आली, बिकट स्थिती आली, समस्या आल्या, संकटं आली, तर ही सर्व संकटे, समस्या, अडचणी सर्व मिळून सोडवण्याचा प्रयत्न करतात, सर्वजण सोडवतात. याचा भार एकट्यावर नसतो. मग कोणतंही संकट येवो, काही हो, या किती भयानक परिस्थिती हो, कारण हे सर्व जी संकटे असतात, या समस्या असतात, अडचणी असतात, दुःख असतात, हे सर्वजण मिळून सोडवतात. त्यामुळे प्रेम टिकून राहते, एकमेकाविषयी प्रेम टिकून राहते, आपुलकी टिकून राहते, जिव्हाळा टिकून राहतो आणि त्यामुळे एक चांगल्या प्रकारचं सुंदर नातं तयार होतं आणि चांगल्या संबंधाचं नातं तयार होतं. आणि याच गोष्टीमुळे एकमेकाविषयी काळजी राहते, एकमेकाविषयीची काळजी राहते, एकमेकांची काळजी राहते, सहानुभूती वाढते. अशा प्रकारे अनेक गोष्टीमध्ये भर पडते. म्हणून एकत्र कुटुंब पद्धती ही खूप फायद्याची आहे, फायदेशीर आहे, चांगली आहे, योग्य आहे. कारण यामुळे प्रगती होते, विकास होतो, प्रेमात वाढ पडे, प्रेमात भर होते, सुंदरता वाढते, मनसुंदरता वाढते, चांगले विचाराची चांगल्या विचाराची दळणवळण होते, चांगल्या विचारांची दळणवळण होते. अशा प्रकारे म्हणून जीवन सुंदर होते, सुंदर सुंदर होते, भव्यदिव्य होते, छान छान होते. परंतु जर विभक्त कुटुंब पद्धती असेल तर मात्र प्रेमही वाढत नाही, जिव्हाळा वाढत नाही, आपुलकी वाढत नाही, कारण तो एकटा असतो आणि म्हणून त्याच्या अडचणी सरासरी दूर होत नाहीत, समस्या सरासरी दूर होत नाहीत. त्याला आलेली अडचण, समस्या, संकटे त्याला दूर करायला वेळ लागतो आणि त्याला समजून घ्यायला कोणी नसतं, जाणून घ्यायला कोणी नसतं, त्याला मदत करायला कोणी नसतं, सहकार्य करायला कोणी नसतं, कोणी त्याला मदत करीत नाही, कोणी जवळ येत नाही, कोणी सहकार्य करीत नाही आणि यामुळे प्रेम वाढत नाही, जिव्हाळा वाढत नाही, आपुलकी वाढत नाही, आपलेपणा वाढत नाही आणि त्यामुळे त्याचं जीवन नरकमय बनतं, कंगाल बनतं. कारण या ज्या अडचणी येतात, ज्या समस्या येतात, या त्याला एकट्या सोडावं लागतात. किती कोणती समस्या आली, कोणती अडचण आली, कोणती कठीण परिस्थिती आली तर त्याला एकट्याला सोडावी लागते. आणि ती एकट्याने एखादी जर मोठी भयानक परिस्थिती आली, संकट आलं, तर एकट्याने सोडवणं शक्य नसते. म्हणून त्याला अनेक अडचणी येतात आणि त्याच्यामुळे त्याचं जीवन नरक बनते, कंगालमय बनते. म्हणून प्रेम, जिव्हाळा, आपुलकी, सहानुभूती, आपलेपणा, ममता, माया, दया याला काही थारा नसतो, याला काही थारा नसतो. उलट तो आनंदी राहत नाही, सुखी राहत नाही, सतत चिडचिडा राहतो, त्याचा स्वभाव चिडचिडा बनतो आणि दुःखी नाराज राहतो आणि यामुळे त्याच्या जीवनामध्ये काही रस राहत नाही. म्हणून विभक्त कुटुंब पद्धती असू नये, तर एकत्र कुटुंब पद्धती असावी. कारण एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये सर्वजण एकत्र मिळून राहतात, आईवडील, भाऊ भाऊ सर्वजण एकत्र राहतात. त्यामुळे एक प्रकारचं, एक सुंदर प्रकारचं नातं तयार होतं, संबंध चांगले तयार होतात, प्रेमात वाढ होते, भर होते आणि त्यामुळे जिव्हाळा, आपुलकी, स्नेहभाव, सहानुभूती टिकून राहते, आपलेपणा टिकून राहतो, एकमेकांची काळजी राहते, दया असते, माया असते, एकमेकाला किती अडचणी येऊ सर्वजण सोडवतात आणि यामुळे परिवार टिकून राहतो आणि परिवाराचं नातं टिकून राहतं, आपलेपणा वाढतो आणि चांगला संबंध टिकून राहतो. म्हणून एकत्र कुटुंब पद्धती फायदेशीर आहे, तर विभक्त कुटुंब पद्धती ही फायदेशीर नाही, दुःखाची आहे, जीवन संकटमय करणारी आहे, जीवन नरकमय बनवणारी आहे. म्हणून एकत्र कुटुंब पद्धतीच ही चांगली आहे, योग्य आहे, जबरदस्त आहे, भारी आहे. परंतु एक विभक्त कुटुंब पद्धती ही फायदेशीर नाही, उपयोगी नाही, चांगली नाही. आता पुढचा मुद्दा आहे म्हणजे नाते टिकून राहते. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये नाते टिकून राहते, भावाभावाचं नातं टिकून राहतं, भावाभावाचे चांगले संबंध राहतात. कारण भावाभावाचं रोजचं बोलणं होत असल्यामुळे, रोजचा व्यवहार होत असल्यामुळे, सर्वजण एकत्र भेटत असल्यामुळे, चर्चा होत असल्यामुळे, एकमेकाचे सुखदुःख वाटून घेत असल्यामुळे, एकमेकाची मदत करत असल्यामुळे, एकमेकांना सहकार्य करत असल्यामुळे, एकमेकाच्या अडचणी समस्या दूर होत असल्यामुळे भावाभावाचं नातं टिकून राहतं. कारण रोजच संवाद होतो. एकत्र कुटुंब पद्धती राहिल्यामुळे रोजच बोलणं होतं, रोजच संवाद होतो.
रोजच एखाद्या विषयावर, एखाद्या समस्यावर, अडचणीवर चर्चा होते आणि त्यातून दोघंही भाऊ तोडगा काढतात. समजा एखादी मोठी अडचण आली असेल, समस्या आली असेल, शैक्षणिक असो, आर्थिक असो, कोणतीही असो, एखादी समस्या आली असेल, अडचण आली असेल, तर दोघंही भाऊ चर्चा करून ते समस्या सोडवतात आणि त्यावर तोडगा काढतात आणि आपलं जीवन सुंदर करतात. म्हणून या भावाभावाचं नातं टिकून राहतं, भावाभावाचं नातं टिकून राहतं. आणि तसेच वडिलांसोबतसुद्धा, आईवडिलांसोबतसुद्धा संबंध चांगले राहतात आणि या मुलाचं आईवडिलाशी नातंसुद्धा टिकून राहतं, चांगलं राहतं, प्रेमाचं राहतं आणि कोणाविषयी तिरस्कार नसतो, सर्वांविषयी प्रेम असतं, चांगली भावना असते, सुंदरपण असते आणि यामुळेच जीवन सुंदर होते. परंतु विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये नातं टिकून नसतंच, कारण त्यात भाऊ नसतोच. भावाभावाचं नातं चांगलं राहत नाही, भावाभावामध्ये शत्रुता राहते, कारण विभक्त कुटुंब पद्धती आहे. कारण एकमेकाचे दुःख ते वाटून घेत नाहीत, एकमेकांना ते मदत करत नाहीत, एकमेकाशी ते बोलत नाहीत, एकमेकाची चर्चा करत नाहीत. कोणत्या एखादी समस्या आली, काही आली तर एकमेकाशी चर्चा करून ते सोडवत नाहीत, कारण ते विभक्त असतात. तो दुसरीकडे असतो तर तो दुसरीकडे असतो, तो अलग राहतो, तो अलग राहतो. म्हणून त्यांच्यामध्ये नातं टिकून राहत नाही, चांगलं प्रेम टिकून राहत नाही, चांगले संबंध टिकून राहत नाही. म्हणून त्याचं भावाचं नातं टिकून राहत नाही, चांगलं होत नाही. म्हणून यामुळे त्याला अनेक अडचणी येतात, अनेक कटकटी येतात, अनेक बाराभानगडी येतात. आणि म्हणून विभक्त कुटुंब पद्धती काही कामाची नाही, काही फायद्याची नाही. कारण एखादी मोठी समस्या आली, एखादी अडचण आली तर सोडवायला एकटाच भाऊ असतो. तो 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 अलग असल्यामुळे, हे अलग असल्यामुळे त्याला अडचण येऊ, याला अडचण येऊ, हा भाऊ याला आपली अडचण आपल्या स्वतःला सोडावं लागते. किती मोठी अडचण येऊ, किती भयानक प्रसंग येऊ, किती मोठी कठीण परिस्थिती येऊ, एकट्याला सोडावं लागते. आणि त्यालासुद्धा ती किती भयानक परिस्थिती येऊ, किती मोठी परिस्थिती येऊ, किती संकट येऊ, त्याला एकट्याला सोडावं लागते. म्हणून कोणत्या प्रकारचं नातं दोघा भावामध्ये तयार होत नाही, उलट शत्रुता होते, वरभाव होतो, दुश्मनी होते. तर प्रेमाचं नातं कधी तयार होत नाही, चांगलं नातं कधी तयार होत नाही. आणि दोघंही भाऊ एकमेकाचे वैरी असतात. अलग अलग राहिल्यामुळे दोघांच्या मनात वेगळा भाव असतो, वेगळा गैरसमज असतो, भ्रम असतो. म्हणून दोघं भावाची एकजुटता होत नाही, एकता निर्माण होत नाही. म्हणून यामुळे दोघांचे जीवन सुंदर होत नाही, रंगमय होत नाही, अडचणी सोडल्या जात नाही, कारण एकट्याला तेवढा भार सोसला जात नाही. म्हणून ही विभक्त कुटुंब पद्धती काही कामाची नाही, काय फायद्याची नाही. तर एकत्र कुटुंब पद्धती ही फायद्याची आहे, एकत्र कुटुंब पद्धती ही फायद्याची आहे. त्यामुळे नातं टिकून राहते, भावाचं नातं टिकून राहते, चांगल्या प्रेमाचं संबंध असतात. दुसरं म्हणजे संरक्षण होते, संरक्षण होते. आता बघा, एकत्र कुटुंब पद्धती असल्यामुळे कुटुंबाचं रक्षण होते, परिवाराचं रक्षण होते.
काय जरी समस्या आली, एखाद्याने काय जरी केलं तर दोघांचं संरक्षण होते. समजा एखाद्यावर संकट आला असेल, एखाद्या भावावर संकट आला असेल तर दुसरा भाऊ मदतीला येतो, दुसरा भाऊ मदतीला धावून येतो, दुसरा भाऊ मदतीला धावून येतो आणि त्याच्या मदतीने मग हे संकट दूर होतं. मग या परिवाराचं रक्षण होतं, परिवाराचं संरक्षण होतं. मग दोघं भाऊ एकत्र राहत असल्यामुळे दुसरा कोणताही माणूस त्रास देऊ शकत नाही, दुसरा कोणताही माणूस वाईट नजर ठेवू शकत नाही, दुसरा कोणताही माणूस त्यांना सतवू शकत नाही, त्यांचा फायदा घेऊ शकत नाही. कारण दोघंजण एकत्र भाऊ, एक दोन भाऊ एकत्र राहतात म्हणून त्यांचं संरक्षण होतं, रक्षण होतं. कारण दोघे भाऊ एकमेकाचं रक्षण करतात, संरक्षण करतात. त्यामुळे ते जीवन सुंदर होते आणि या त्यांचं संरक्षण होते, संकटापासून, समस्यापासून त्यांचं संरक्षण होते. म्हणून एकत्र कुटुंब पद्धती ही फायद्याची आहे. परंतु विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये दोघे भाऊ अलग अलग राहत असल्यामुळे एखादं संकट आलं असेल, काही समस्या आली असेल तर त्याचं संरक्षण होत नाही, त्याचं संरक्षण होत नाही. एका दुसऱ्या माणसाला त्याचं बरं दिसत नाही, त्याला वाटतं की दोघे भाऊ अलग अलग राहतात, मग या दोघं काय एकत्र येऊ शकत नाहीत. म्हणून तिसरा माणूस एकेकाला त्रास द्यायला सुरुवात करतो. त्याला त्याची प्रगती बरी दिसत नाही, विकास बरा दिसत नाही, म्हणून त्याला त्रास देतो. तिसरा माणूस त्रास देतो आणि त्रास देतो आणि त्याच्यावर वाईट नजर ठेवतो आणि त्याला त्याला धोका निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून या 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 विभक्त कुटुंबामध्ये या माणसाला त्रास होतो, त्याचं संरक्षण होत नाही, रक्षण होत नाही, कारण त्या मदतीला कोणी धावून येत नाही, त्याला कोणी सहकार्य करत नाही, त्यामुळे त्याचं जीवन नरक बनतं. म्हणून या दोघा भावाचं जीवन नरक बनतं, कारण या दोघा भावाला कोणी धावून येत नाही, कोणी मदत करत नाही, कारण हे अलग अलग राहत असल्यामुळे, अलग अलग राहत असल्यामुळे याच्यामध्ये प्रेमाचं नातं नसतं, चांगले संबंध नसतात, चांगले संबंध नसतात, मग दोन्ही एकमेकाला धावून येत नाहीत आणि त्यामुळे त्यांचं रक्षण होत नाही, संरक्षण होत नाही. परंतु एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये दोघे भाऊ एकत्र राहत असल्यामुळे, दोघा भावामध्ये चांगले संबंध असल्यामुळे, प्रेमाचं नातं असल्यामुळे दोघांचंही रक्षण होते, संरक्षण होते. अशा प्रकारे एकत्र कुटुंब पद्धती ही फायद्याची आहे, तर विभक्त कुटुंब पद्धती ही फायद्याची नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.